नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. बातमी नेरपिंगळाई येथून. वडाजवळ पोहोचताच महिलेचा मृत्यू. वटपौर्णिमानिमित्त वडाजवळ पोहोचलेली महिला कोसळली आणि क्षणात तिचा मृत्यू झाला. नेरपिंगळाई येथे घडलेल्या या घटनेबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. प्राप्त माहितीनुसार वैशाली संजय भागवत, वय 45 असा दगावलेल्या महिलेचं नाव. शुक्रवार 21 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात वटपौर्णिमेचा सण साजरा करण्यात आला. वडाची पूजा करून सात जन्माच्या गाठी घट्ट करण्याची त्यांची मानसवी इच्छा. सकाळी लवकर उठून घरातील सर्व कामे आटपून दुपारी 1:30च्या सुमारास छानशी तयारी केली. सौभाग्याचं लेणं अंगावर घातलं आणि गावातील वडाच्या झाडाच्या दिशेनं चालत जात हातात पूजेचं ताट घेऊन वडाच्या झाडाजवळ पोहोचताच अचानक वैशालीताई या जमिनीवर पडल्या. इतर महिला त्यांच्याजवळ आल्या व तात्काळ खाजगी डॉक्टर त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. डॉक्टरांनी वैशालीचा मृत्यू झाला सांगितले. वैशाली भागवत यांच्या पश्चात पती व दोन मुली आहेत. त्यातील एका मुलीचे आताच काही दिवसापूर्वी लग्न झाल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेत परिसरात शोककळा पसरली आहे, हे मात्र विशेष.